या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.
क्षेत्र कुठलेही असो, संघर्ष केल्याशिवाय यशस्वी होता येत नाही. माजी महापौर श्रीकांचना यन्नम. पद्मशाली सखी संगमतर्फे पद्मशाली समाजातील कर्तबगार महिलांना गौरवपत्र प्रदान. सोलापूर. कुठलेही क्षेत्र असो, प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे येतातच, संघर्ष करावाच लागतो. संघर्ष केल्याशिवाय यशस्वी होता येत नाही. त्यासाठी जिद्द व चिकाटी गरजेची असते. शिकलेल्या संघर्षातून व्यक्ती पारंगत होतो. प्रत्येक व्यक्ती हा शून्यातूनच स्वतःचे अस्तित्व निर्माण करून शिखरावर पोहोचलेला आहे. आजच्या काळात स्त्री चूल, मूल व चार भिंतीच्या चौकटीत न राहता अनेक क्षेत्रे काबीज केले आहेत, असे प्रतिपादन सोलापूरच्या माजी महापौर श्रीकांचना यन्नम यांनी केले. श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रविवारी सोळा तारखेला पूर्व भागातील श्रीराम मंदिरात झालेल्या कार्यक्रमात संघर्षातून भरारी घेणाऱ्या पद्मशाली समाजातील कर्तबगार महिलांचे गौरव सोहळा समारंभात अंबिका गुंडला, मंजुषा मुडदिड्डी, कल्याणी पेनगोंडा, मीनाक्षी श्रीराम व श्वेता गोटीपामूल यांच्या सन्मानाप्रसंगी त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, पूर्वी स्त्रियांना बंधने होत्या, तरीही त्या यशस्वी झाल्या. पण आजच्या स्त्रीला शिखरावर पोहोचण्यासाठी अनेक संधी उपलब्ध आहेत. या संधीमुळेच अनेक क्षेत्र काबीज केल्याचे हे आपण सर्वजण पाहतो. अंबिका शंकर गुंडला यांच्या पतीचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्यानंतर खंबीरपणाने पतीने उभारलेला उद्योग सांभाळत मुलांचे शिक्षण व घर देखील ह्या पाहिल्या. मंजुषा श्रीनिवास मुडदिड्डी या लहानपणापासूनच हुशार विद्यार्थिनी. एम ई करत एम पी एस सीच्या माध्यमातून राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागात त्यांनी नोकरी मिळवली. कल्याणी अंबादास पेनगोंडा लग्नानंतर सुरुवातीला खरेदी व विक्री व्यवसाय करण्याच्या उद्देशाने केलेला छोटासा व्यवसाय दिवसागणिक वाढतच गेल्याने मोठ्या स्वरूपात त्या ह्या उद्योग उभारल्या. ॲमेझॉन व स्विगीसारख्या बहुराष्ट्र कंपन्यांच्या माध्यमातून त्यांनी ऑनलाईन विक्रीही सुरू केली. सुरुवातीला पाच हजार रुपयांपासून सुरू केलेला व्यवसाय आज वर्षाला पंधरा ते सोळा लाखात उलाढाल होत असून या कामी पतीचे पाठबळ मिळत असल्याचे त्या अभिमानाने सांगतात. मीनाक्षी श्रीनिवास श्रीराम ज्या ठिकाणी शिक्षण घेतल्या त्याच संस्थेत शासकीय नोकरी मिळवल्या. लग्नानंतर शिक्षण व खाजगी नोकरी करत डिग्री पूर्ण करून संघर्षातून भरारी घेत वृत्तपत्रात शासकीय नोकरीचे जाहिरात पाहून ऑनलाईन फॉर्म भरून पेपर देत नोकरी मिळवल्या. सध्या त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लॅब टेक्निशियन म्हणून कार्यरत आहेत. श्वेता विद्याधर गोटीपामूल यांच्या माहेरची परिस्थिती, शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना देखील जिद्द चिकाटीने बी इलेक्ट्रिकल इंजिनियरपर्यंत शिक्षण घेऊन महावितरणमध्ये शासकीय त्या नोकरी त्यांनी मिळवली. सध्या त्या मोहोळ येथील महावितरणात कार्यरत आहेत.
संघर्षातून भरारी घेणाऱ्या कर्तबगार महिलांना गौरवपत्र, प्रेरणादायी पुस्तके, गुलाब फूल व सोलापुरी टॉवेल देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी सत्कार मूर्तींनी आपले मनोगत व्यक्त केल्या. अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, भारताच्या पहिल्या महिला I P S Kiran Bedi, Sudha Murthy, Kalpana Chawla अशा प्रेरणादायी पुस्तके खास करून पुण्याहून मागवण्यात आले. फाउंडेशन व सखी संगमचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांच्या मार्गदर्शनाखाली सखी संगमच्या समन्वयिका कला चनापट्टण यांनी सूत्रसंचालन करत आभार मानले. शालिनी दोरनाल कॅनडा व सुजाता गोल्ला मुंबई यांच्या रोशन टी हाऊसतर्फे अल्पोपहाराची सोय करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सल्लागार ममता मुदगुंडी, गीता भूदत्त, सुनीता क्यामा, नीलम, हेमा मैलारी, वनिता सुरम, पल्लवी संगा, प्राध्यापिका सपना मिठापल्ली, पद्मा मेडपल्ली, विद्या श्रीगादी, पूजा चिप्पा, आरती बुधारम, सुरेखा भीमनपल्ली यांच्यासह फाउंडेशनचे श्रीनिवास कामूर्ती, किशोर व्यंकटगिरी, श्रीनिवास पोटाबत्ती यांचे सहकार्य मिळाले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.